Rahuri Pathardi नगर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले हे विजयी झालेत. हा विजय हिंदुत्वामुळेच झाला आहे असं प्रतिपादन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी केलं. यामुळे माजी मंत्री तथा आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांना मोठा धक्का बसला. सकाळपासून राहुरी कॉलेजमध्ये मतमोजणी सुरुवात झाली असता पोस्टल मतदान वगळता प्राजक्त तनपुरे यांना कुठेही आघाडी मिळालेली नाही. बावीसाव्या फेरी अखेर शिवाजी कर्डिले यांना चौतीस हजार सातशे चव्वेचाळीस मतांची आघाडी मिळाली. यामध्ये ते विजयी झाल्यात. शिवाजीराव कर्डिले हिंदुत्व व लाडकी बहीण योजना, खरीप पीक योजना आदी बाबी घेऊन निवडणुकीच्या प्रचारात उतरले होते. तर दुसरीकडे प्राजक्त तनपुरे यांनी पाच वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेस मत मागत होते. मात्र जनतेने विकास कामाकडे न पाहता हिंदुत्व व लाडकी बहीणकडे पाहिलं व पुन्हा एकदा शिवाजीराव कर्डिले यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय. आपण जर हे बघितलं तर तनपुरे यांना हा मोठा धक्का बसलाय. वास्तविक पाहता तनपुरे यांनी पाच वर्षात विजेच्या संदर्भात जे प्रश्न आहेत, पाण्याच्या संदर्भात जे प्रश्न आहेत, यासाठी त्यांनी सरकार दरबारी पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावलेत. तरी देखील तनपुरे यांना जनतेने नाकारलं आहे. तनपुरे यांचा जो बालेकिल्ला आहे राहुरी शहर, या ठिकाणी तनपुरे यांना मताधिक्य मिळालं नाही. मात्र शिवाजीराव कर्डिले यांना त्याच राहुरीमध्ये मोठं मताधिक्य मिळालं. याउलट शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या नगर पाथर्डी बालेकिल्ल्यात आपलं वर्चस्व कायम सिद्ध केलंय. परंतु तनपुरे यांना आपल्या बालेकिल्ल्यातून म्हणजेच राहुरी शहरातून मताधिक्य न मिळाल्याने कर्डिले यांचा विजयाचा मार्ग सोपा होता. या दरम्यान राहुरीमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला व राहुरीत आपलं वर्चस्व कायम ठेवलं. राहुरीमध्ये भाजप उमेदवार शिवाजी कर्डिले विजयी होताच राहुरी कॉलेज परिसरामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला व राहुरी शहरातून शनी मंदिरापर्यंत विजयी मिरवणूक काढत जल्लोष साजरा केला. दीपक मकासरेसह NEWS fourteen Rahuri.
एका हा जो काही विजय माझा नसून हा हिंदुत्वाचा विजय असं म्हणलं तरी अवघड होणार नाही. हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं, मदत केली, म्हणून खरं वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटण्याचं काम केलं. छोट्या माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, वयोवृद्ध असतील किंवा असणाऱ्या आमच्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्याचं काम केलं. आणि प्रत्येकाने एकच गोष्ट समजून घेतली का मीच विधानसभेचा उमेदवार आहे या भावनेतून मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या परीने, कोणाचा नातेवाईक असेल, कोणाचा मित्र असेल, कोणाचे वेगळे प्रकारचे संबंध असेल, असे प्रत्येकाने प्रत्येकापर्यंत पोहोचलेत. म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा खऱ्या अर्थाने हा मोठा विजय झाला आणि या विजयाच्या सर्व जनतेचे मनापासून आभार, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि किती कदाचित मला असं वाटतं धन्यवाद दिले तरी कमी पडतील, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकाने सहकार्य, कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता, अपेक्षा न करता, किंवा कर्डिले साहेब सांगतील मग मी कामाला लागेल, मग मी लोकांपर्यंत जाईल, अशी कुठल्याच प्रकारची अपेक्षा न ठेवता ज्याच्या त्याच्या परीने फिरण्याचं काम केलं. आणि हिंदुत्वाचा मुद्दा फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आला. तरुण मुलांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली, प्रत्यक्ष ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली, म्हणून हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विजय खऱ्या अर्थाने पाहायला मिळायचं काम झालं. महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील, मी आता कोणाचं नाव घ्यावा असा माझ्या पुढे प्रश्न निर्माण झाला. कदाचित चुकून हुकून जर कदाचित एखाद्याचं नाव राहिलं तर ते नाराजी व्यक्त करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. महायुती असेल, घटक पक्षाचे जे काय प्रमुख नेते असतील, यांनी सगळ्यांनीच सह सहकार्य करण्याचं काम केलं. विशेष करून आमच्या राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी पहिल्या यादीमध्येच मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली आणि त्यांना तेवढा विश्वास होता, खात्री होती तर राहुरी मतदारसंघामधून कर्डिले विजय होतील या भावनेतूनच मला मदत करण्याचं काम केलं. आणि त्यांनी नेहमीच मला दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा पासून तर एकोणीस पर्यंत विकासाच्या कामाला मोठी साथ दिली, सहकार्य केलं आणि आज हा विजय केवळ विकासाच्या आणि त्यांच्यामुळे पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे होतंय. म्हणून आता राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि देशाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
राज्यात देखील महायुतीचं सरकार आलंय, मंत्रिपदाची संधी मिळाली.
थोडं मग आता हा निर्णय जे आता नेते मंडळी असतील, राज्याचे असतील, देशाचे असतील, ते निर्णय घेतील.